नमस्कार शेतकरी बांधवांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाल कोळीसाठी बाजारामध्ये उपलब्ध असणाऱ्या औषधांच्या बाबतीत माहिती घेणार आहोत. त्यामध्ये कोणते औषध कसे व कशा प्रकारे काम करते, त्याचे प्रमाण कसे आहे, तसेच त्याचा वापर आपण कशा पद्धतीने केल्यामुळे आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो याबाबत माहिती घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण पाहत असलेल्या फोटोमध्ये आपणाला लाल व पिवळा दोन्ही प्रकारचा कोळी दिसून येत आहे. हा प्रामुख्याने हिवाळ्यानंतर दमट वातावरण झाल्यानंतर आपणाला आपल्या बागेमध्ये किंवा प्लॉटमध्ये दिसून येतो. हा प्रामुख्याने पानाच्या खालच्या साईडला असल्यामुळे आपण फवारण्या केल्या तरी आपणाला व्यवस्थित कव्हरेज व योग्य प्रकारे नियंत्रण मिळत नाही. त्यासाठी आज आपण बाजारामध्ये उपलब्ध असणाऱ्या औषधांच्या बाबतीत माहिती घेणार आहोत. ते कशा प्रकारे काम करते व आपण याचा वापर कसा करावा याबाबत माहिती घेणार आहोत. आपण पाहत असलेले सिजेंटा कंपनीचे ॲग्रीमॅक हे एक सिस्टमॅटिक व ब्रॉड स्पेक्ट्रम असे meticide म्हणजे कोळीनाशक आहे. याच्यामध्ये अबामेक्टिन एक पॉईंट नऊ टक्के डब्ल्यू डब्ल्यू फॉर्ममध्ये घटक आहे. याचे प्रमाण एक मिली प्रति लिटर पाणी आहे. हे crystal कंपनीचे abacin आहे. हे सुद्धा ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे सिस्टमॅटिक insecticide आहे. याच्यामध्ये सुद्धा अबामेक्टिन एक पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याचे प्रमाण एक एम एल प्रति लिटर पाणी असे आहे. पुढे पाहत असलेले सुमिटोमो कंपनीचे बोर्निओ हे सुद्धा ब्रॉड स्पेक्ट्रम व सिस्टमॅटिक आहे. याच्यामध्ये इथॉक्झॅनॉल दहा टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याचे प्रमाणसुद्धा एक ते दीड मिली प्रति लिटर पाणी आहे. आपण पुढे पाहत असलेले dhanuka कंपनीचे omite, ज्याच्यामध्ये प्रोपारगाईट सत्तावन्न टक्के S C for E C फॉर्म्युलेशनमध्ये आहे. हे कॉन्टॅक्टमध्ये काम करणारे insecticide आहे. हे bayer कंपनीचे ओबेरॉन जे कॉन्टॅक्ट insecticide आहे. याच्यामध्ये स्पायरोमेसिफिन दोनशे चाळीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. आता जे आपण पाहिले त्याच्यामध्ये तीन सिस्टमॅटिक म्हणजेच ब्रॉड स्पेक्ट्रम आहेत व दोन कॉन्टॅक्ट म्हणजे ती जी कोळीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावरच कोळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतात व जी ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे सिस्टमॅटिक आहेत ती पानावर पडल्यानंतर पूर्ण झाडामध्ये काम करायचे चालू करतात. त्यामुळे आपणाला लाल कोळीसाठी चांगल्या प्रकारे नि नियंत्रण मिळू शकते. जर मोठ्या प्रमाणात आपल्या प्लॉटवर लाल कोळी असेल तर आपण सिस्टमॅटिकच वापरावे व थोड्याफार प्रमाणात किंवा प्रिव्हेंटिव्ह म्हणून घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट घ्यावे. तर चला आजचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला, तर चॅनेलला नवीन आला असेल तर चॅनेल सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.